सांस्कृतिक राजधानी म्हणून डोंबिवलीची कीर्ती सर्वत्र आहेच. गेली काही वर्षे नमो रमो नवरात्री या नावाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा नवरात्री उत्सवही डोंबिवलीमध्ये साजरा केला जातो. डोंबिवलीचे आमदार आणि महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यामुळेच हा नवरात्री उत्सव अत्यंत भक्तिभावाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. या वर्षाचं विशेष आकर्षण म्हणजे पूर्ण वातानुकूलित 70,000 स्क्वेअर फूट प्लेइंग अरेना आहे. त्यासाठी 135 फूट बाय 500 फूट अशा भव्य वातानुकूलित डोमची निर्मिती केली आहे. मराठी, हिंदी, गुजराती रंगभूमी मालिका आणि चित्रपट कलाकार हे नमो रमो नवरात्री उत्सवामध्ये दरवर्षी आवर्जून हजेरी लावत आहेत. प्रतिष्ठापना ते नवमी असा 9 रात्रींचा गरबा एक आनंददायी आणि भरपूर ऊर्जा देणारा अनुभव असतो. दसऱ्याच्या दिवशी होणारं रावण दहन हे देखील पाहण्यासाठी अलोट गर्दी होत असते.
हिंदू सण हे चांगल्या पद्धतीने साजरे व्हावेत या दृष्टिकोनातून हे महायुतीचं सरकार आल्यापासून या सरकारच्या माध्यमातून हिंदू सणांवरती अनेक अटी शर्ती लादल्या गेल्या होत्या, त्या शिथिल करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारने केलं. त्यामुळे एक चांगलं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सण साजरा करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना.